नमस्कार, मी Dhumal G M, Seema Biotech private limited विक्री विभागामध्ये मी प्रमुख म्हणून काम करतो. सीमा बायोटेकची स्थापना ऑगस्ट दोन हजार दोन साली झालेली. ही कंपनी मुक्काम पोस्ट तळसंदे, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर या ठिकाणी आहे. ऊसाला पर्यायी पीक असावं या उद्देशानं सीमा बायोटेकची स्थापना झालेली आहे. कारण कोल्हापूर जिल्हा हा इरिगेटेड जिल्हा आहे. या ठिकाणी <coughs> भात शेती, ऊसाची शेती बऱ्यापैकी केली जाते. मग काही वेळेला दराबाबत म्हणा किंवा रोग किडीबाबत ऊसावरती जर काही अडचणी आल्या तर शेतकऱ्यांना पर्यायी पीक लवकर हाती लागत नव्हतं. त्यामुळं बाळूनाना चव्हाण हे तळसंदे गावातील प्रगतशील शेतकरी होते. त्यांनी त्यांचा मुलगा विश्वास चव्हाण यांना M S C A G P Ed agrochemical and pest मॅनेजमेंटपर्यंत शिक्षण देऊन त्याच्यानंतर पुन्हा शेतीशी निगडीत व्यवसाय काही करायचे याबद्दल एक ते दीड वर्ष संपूर्ण भारतभर आणि भारताच्या बाहेर काही देशामध्ये जाऊन अभ्यास करण्यास सांगितले. आणि मग सर्व अभ्यास झाल्यानंतर आपल्याला एक टिश्यू कल्चर पद्धतीनं केळी रोपांची निर्मिती करून आपल्या जिल्ह्याला आणि महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांना चांगल्या गुणवत्ता प्रदान आणि रोगमुक्त रोपांचा पुरवठा करता येईल या उद्देशानं स्थापना केलेली आहे. हे कुटुंब तसं शेतकरी कुटुंब आहे. एक ते दीड एकर जमीन असणारे कुटुंब आहे. परंतु शेतीची आवड आणि शेतीशी निगडीत काहीतरी व्यवसाय करावा या उद्देशानं तात्यांना आणि चव्हाण साहेबांनी चांगले प्रयत्न केले. आणि मग बँक ऑफ इंडियाकडून चाळीस लाख रुपयाचं दोन हजार दोनला कर्ज काढून या कंपनीची स्थापना केली. त्यावेळेला फक्त दहा ते बाराच कर्मचारी होते आणि पाच गुंठ्यावरती एक साध्या स्वरूपामध्ये एक शेडनेटची नर्सरी होती. त्यावेळेला पहिल्याच वर्षी त्यांना एक लाख रोपांची गुणवत्ता प्रदान रोपांची निर्मिती केली. त्याच्यानंतर सतत त्याच्यामध्ये काम करत राहिले. वेगवेगळ्या देशामध्ये जाऊन त्याच्यामध्ये कोणकोणत्या पद्धतीची टेक्नॉलॉजी विकसित केली पाहिजे आणि गुणवत्ता प्रदान रोपांचा पुरवठा शेतकऱ्यांना महाराष्ट्रभर, भारतभर आणि भारताच्या बाहेर झाला पाहिजे याचाही खूप मोठा त्यांना अभ्यास केलेला आहे. हे संपूर्ण आता आमचं जे कार्यक्षेत्र आहे ते सात एकर तीन गुंठ्यावरती सीमा बायोटेक प्रायव्हेट लिमिटेडचं कार्यक्षेत्र आहे. यामध्ये सध्या आम्ही जी नाईन केळीच्या रोपांची, गावरान देशी केळी रोपांची, बांबूची, बांबूमध्ये बल्को आहे, ब्रँडिश आहे, लॉन्जिस्पॅथिस आहे, मानगा आहे, टुल्डा आहे आणि एस्पर अशा जातींच्या विकसित करतो, जाती विकसित करतो. त्याचबरोबर बर्मा उंच जाणारं सागवान जे आहे त्या सागाची उत्ती संवर्धन रोपं आम्ही करतो. त्याचबरोबर ऑर्नामेंटलमध्ये जे इंडोर प्लांट असतात त्याच्यामध्ये अँथोरियम आहे, त्याच्यामध्ये ऑर्किड आहे, फर्न आहे, बर्डनेस्ट फर्न आहे, स्ट्रॅगन फर्न आहे, कॅलेरियम आहे, अशा विविध रंगाची आणि विविध जातीची ही रोपं आम्ही तयार करतो. आणि आज अगदी अभिमानानं सांगावंसं वाटतंय की सीमा बायोटेक कंपनी पूर्ण भारतभर, भारताच्या बाहेर आणि भारताच्या बाहेर काही देशामध्ये सुद्धा रोपांचा पुरवठा करत असते. आणि आज सीमा बायोटेकमध्ये या उत्पादनाबरोबर गुणवत्ता आणि विनामूल्य शेतकऱ्यांना जी मार्गदर्शनाची सोय केलेली आहे आणि येणारं शेतकऱ्यांचं उत्पादन या सर्व निकषावरती आज सीमा बायोटेक कंपनी भारतातली एक नावाजलेली कंपनी आहे. आणि आज सीमा बायोटेकमध्ये जवळपास एकशे ऐंशी लोक प्रत्यक्ष काम करतात आणि भारतभर जवळजवळ दोनशे ते अडीचशे लोक इनडायरेक्टली अप्रत्यक्षरित्या सीमा बायोटेकचं काम करत असतात. अशी सीमा बायोटेकची वाटचाल आहे. त्याचबरोबर Department of Biotechnology Central Government म्हणजे डी बी टी मान्यताप्राप्त सर्टिफिकेट असणारी ही एक कंपनी आहे. महाराष्ट्राचे कृषी आयुक्तालयाकडून आम्हाला जे बीज लायसन, सीड लायसन म्हणतात, ते आम्हाला प्राप्त झालेलं आहे. आमच्याकडं एअर पोल्युशन, हवा प्रदूषणाचंही लायसन आहे. संपूर्ण जे काही शासकीय लागणारे कागदपत्र आहेत ते सीमा बायोटेक जवळ आहेत. त्यामुळं कुणीही रोपं जरी नेली आणि शासनाचं जे अनुदान मिळतं शेतकऱ्यांना ते अनुदानास पात्र असणारं आमचं बिल असल्यामुळं आणि उत्पन्नाची गॅरंटी चांगली हमी असल्यामुळं शेतकऱ्यांचा आमच्याकडं रोपं घेण्याचा कल एकदमच चांगला आहे. जवळजवळ दोन हजार दोन पासून दोन हजार पंचवीस पर्यंत तेच तेच शेतकरी आमच्याकडं रोपांची खरेदी करत असतात. त्यामुळे मार्केटिंगच्या दृष्टीनं पूर्वी खूप प्रयत्न करावे लागले, पण आज तरी सध्या अगदी ऐंशी टक्क्याच्या वर शेतकरी आमचे रिकस्टमर आहेत, म्हणजे तेच तेच कस्टमर आणि उत्पन्न चांगले काढणारे शेतकरी आमच्याकडे असल्यामुळं आज आम्ही जवळपास सात लाख रोपं केळीची उत्पादन करतोय.
आणि बांबू साग आणि ऑर्नामेंटल मिळून एक कोटी रोपं बनवण्याचं आमचं काम सध्या चालू आहे. अशा पद्धतीचं सीमा बायोटेकचं काम आहे. या सगळ्याची दखल घेऊन आणि शेतीतल्या कामाची दखल घेऊन महाराष्ट्र शासन कृषी विभागामार्फत बाळूनाना चव्हाण यांना दोन हजार पाच साली उद्यान पंडित पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलेले आहे. त्याचबरोबर त्यांचे चिरंजीव विश्वास चव्हाण यांना सुद्धा विविध संस्थांनी या कामामध्ये अत्यंत उल्लेखनीय काम केल्याबद्दल चांगल्या दर्जाचे पुरस्कार देऊन त्यांचाही सन्मान केलेला आहे. आणि यापुढं आम्ही सुद्धा केळीशी निगडीत असणारे बरेच अजून <coughs> वेगवेगळे व्यवसाय आहेत, त्याची सुद्धा आम्ही यापुढं कामं करणार आहोत. एक्सपोर्टच्या बाबतीत म्हणाल तर दोन हजार आठ, नऊ आणि दहा साली सीमा बायोटेकचं निर्यातीचं लायसन आहे. त्यामुळं त्यावेळेला आम्ही जवळजवळ अठरा ते वीस कंटेनर आखाती देशामध्ये या आपल्या कोल्हापूर, सांगली या जिल्ह्यामधून शेतकऱ्यांच्या केळी आपण पाठवलेले आहेत. त्याचबरोबर सीमा बायोटेकमध्ये एक चांगल्या दर्जाचं शेतकऱ्यांच्या उत्पन्नात भर पडावी आणि खताचं त्यांना नियोजन करता यावं म्हणून माती आणि पाणी परीक्षण, सॉईल अँड वॉटर टेस्टिंगची एक अद्ययावत प्रयोगशाळा आमच्या इथं आहे. त्याचबरोबर शेतकऱ्यांना रासायनिक खताला पर्याय काहीतरी असावा म्हणून एक बायोग्रो म्हणून उत्तम दर्जाचं आम्ही सेंद्रिय खतही बनवतो. बायोसायन्सच्या माध्यमातून आम्ही शेतकऱ्यांना पाण्याचा प्रश्न मिटावा किंवा केळी लावल्यानंतर ठिबक हे असणं गरजेचंच आहे, या हेतूने आम्ही ड्रिप्स ड्रिपचा इथं उद्योग सुरू केलेला आहे आणि बहुतांशी शेतकरी ड्रिपचाही वापर आमच्याकडूनच करतात. त्याचबरोबर शेतकऱ्यांना जे काही बुरशीजन्य किंवा जीवाणूजन्य रोगांचा प्रादुर्भाव होतो पिकाच्या मुळावरती किंवा वाढीवर, त्याच्यासाठी सुद्धा आम्ही काही बुरशीनाशक आणि जीवाणूनाशकांची निर्मिती आम्ही काही करत असतो. अशा पद्धतीनं जवळपास सीमा बायोटेकच्या अंडर चार पाच सिस्टर ब्रँच आहेत. त्या माध्यमातून शेतकऱ्यांना लागणारे विविध, त्या पिकाला लागणारे विविध प्रकारची जी खतं आहेत वगैरे, हे आम्ही त्यांना अगदी अल्प दरामध्ये देऊन शेतकऱ्यांची बाग आणि उत्पादन चांगल्यात चांगलं यावं असा आमचा हेतू असतो. नमस्कार.